आज आपण ना मोतीचूरचे लाडू बनवले, ते पण बिना झाऱ्या एकदम झटपट असे बनवलेत. चला दुधाच्या थैलीपासून पण फक्त आपण बनवले, तर रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघा मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतले. याच्यात चिमूटभर असं आपल्याला फूड कलर टाकायचा आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे अजिबात. थोडं थोडं पाणी टाकूया इथे. नंतर मी तुम्हाला सांगते किती पाणी लागलं ते एक वाटीला. एक ग्लास भरून घेतलेला आहे मी. तर हे थोडं थोडं पाणी टाकून असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ बघा आपलं व्यवस्थित मिक्स झाले. हे बघा छानपैकी मिक्स झाले आणि असं पातळ पाहिजे. पूर्ण एक ग्लास पाणी लागलं इथे आपल्याला एक वाटीला, एवढं पातळ ठेवायचं आहे. तर आपण इकडे एक ग्लासामध्ये हे मिश्रण पूर्ण ओतून घेऊया. तिकडे बघा मी दुधाची थैली घेतली, व्यवस्थित साफ करून घेतली. आता हे दुधाच्या पॅकेटामध्ये आपण ओतूया. तुमच्याकडे कुठलंही पॅकेट असलं तर तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. मिठाचं कुठलंही असलं तर तुम्ही दुधाचं पॅकेट व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. आता हे आपण अर्धच बॅटर याच्यात टाकले. याला आपण वरून रब्बर या तर धागा बांधून घेऊया असं. आता इकडे बारीक आपल्याला होल करायचं आहे. तर इथे मी ना पिनाने असं होल करणार आहे. तर थोडंसं तुम्ही कैचीने कापलं तरी चालेल, पण आपल्याला मोतीचूरचे लाडू बनवायचे तर एकदम बारीक होल पाहिजे. आणि तिकडे आपलं तेल पण गरम झालं व्यवस्थित. तर आपण थोडंसं पिनाने होल पाडून बघितले. हे बघा छानपैकी गोल गोल बुंदी आपली पडायला लागली. अशा पद्धतीने आपण बघू व्यवस्थित तेल पण गरम झाले. तर चला आपण फटाफट टाकून घेऊया. छान निघते बारीक बारीक, जास्त जाड पण नाही आहे, व्यवस्थित अशी बघा मस्त टाकल्या टाकल्या लगेच वर येते. हे बघा छानपैकी असे पूर्ण बुंदी टाकून झाली. आता छान दोन ते तीन मिनटं फ्राय झाली ना तर काढून घेऊया आपण. आता जर तुमच्याकडे झाऱ्या नसेल ना तर दुसरी पद्धत सांगते. हे आपल्याकडे घरात नॉर्मल झाऱ्या असतो ना त्याच्यात वरून टाकायचे, त्याच्यात पण बारीकच निघते बघा. मी तुम्हाला दाखवते. तेल एकदम व्यवस्थित गरम पाहिजे. हे बघा मी अशीच नॉर्मली ह्या झाऱ्याने बनवून घेतली. याच्यात पण एकदम बारीक बारीक छान झालेली. ते तीन चार मिनटं फ्राय झालेत बघा. ही झाऱ्याने बनवलेली पण छान बनली. हे थोडं थोडं जाड दिसतं, हे नंतर आपण बारीक करून घेऊ. हाताने चुरगळलं होतं बारीक, व्यवस्थित कडक होऊपर्यंत फ्राय करून घ्यायचं त्यासाठी. तर चला आपण हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर काढून घेऊया पूर्ण.
अशा बघा पूर्ण बुंदी आपली तयार झाली बारीक बारीक असे मस्त. आता इकडे आपण पाक बनवून घेऊ. एक वाटी आपण इथे साखर घेतली, त्याच्यात आपल्याला साखर डुबून एवढं पाणी टाकायचं आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. एक या दोन ताराचा पाक नाही बनवायचा आपल्याला, फक्त साखर मेल्ट करून घ्यायची याच्यामध्ये. एकदम तुम्हाला सॉफ्ट आणि दाणेदार पाहिजे असतील तर जास्त पाक एक दोन ताराचा नाही करायचा. थोडासा आपण याच्यात फूड कलर टाकूया. याच्यात ना आपण सॉफ्ट ला होण्यासाठी आपले लाडू थोडंसं तूप टाकूया, म्हणजे असे व्यवस्थित सॉफ्ट होतात. अजून दोन तीन मिनटं छान आपण साखर बघा व्यवस्थित मेल्ट झाली पाहिजे. आता पाक बनलाय ना, तर म्हणजे साखर मेल्ट झाली बघा. हे पूर्णच आपण आपली बुंदी याच्यामध्ये टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला ना याला दोन ते तीन मिनटं याच्यातच ठेवायचं आहे एकदम लो गॅसवर. आणि याच्यावर आपण झाकण मांडूया, म्हणजे काय होईल, हे बुंदी थोडीशी कडक असते ना, तर पूर्ण पाक आतपर्यंत जाईल आणि छानपैकी ॲब्झॉर्ब होईल. त्यानंतर आपण दहा पंधरा मिनिटासाठी आवर्जून ठेवलं तर गॅस बंद करून, आणि बघा व्यवस्थित आपलं मिश्रण थंड झालंय. तर चला आता आपण झटपट असे लाडू वळून घेऊया. थोडं थोडं गरमच आहे, तर बघा मस्त असे लाडू वळायला लागलेत. आणि जास्त नाही बनवले आपण, थोडेच बनवलेत. तर आपण झटपट असे बनवू शकतो बाप्पाच्या प्रसादासाठी. तर आमच्या घरात गणपती येत नाही, तर मी असेच नॉर्मली तुम्हाला बनवून दाखवलेत रेसिपीसाठी. हे बघ झटपट असे. चला झटपट बनवून घेऊया लाडू आपण, गरमागरमच आहे तोपर्यंत. तर लाडू आपले पूर्ण तयार झालेत. हे बघा आठ लाडू झाले तर आपले एक वाटीपासून, आणि एकदम सॉफ्ट झालेत लाडू आपले. हे बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आणि बुंदी बघा एकदम बारीक बारीक आणि छानपैकी असे दाणेदार झाले. हे पहा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.